श्रीराम. <clears throat> आता आपण 73वा श्लोक बघूया. देहे दंडनेचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता न राहे. सदाशिव चिंतितसे देव देवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. काही साधक देहाला कष्ट देऊन साधना करतात. हटयोगी पण शरीराला खूप यातना देतात. परंतु परमेश्वर प्राप्तीसाठी असे अघोरी प्रकार न करता शांततेत नामस्मरण केल्यास हे साधनसुद्धा परमेश्वर प्राप्तीसाठी अतिशय सोपे साधन आहे. जर देहाला काही दुःख असेल किंवा संसारातील कोणतेही दुःख सहन करण्याची, सामोरे जाण्याची ताकद नामानेच येते. नामस्मरणे ॲनेस्थेशिया आहे. देहदुःखाची जाणीवच होत नाही. जितके नाम अंतःकरणात खोलवर रुजेल तितकी देहबुद्धी कमी होते आणि कोणतेही कष्ट, उदाहरणार्थ मानसिक असो वा शारीरिक, त्याची तीव्रता जाणवत नाही. कोणतेही दुःख पचवण्याची शक्ती मिळते. देहदुःख सहन करायची क्षमता वाढते. म्हणूनच इथे समर्थांनी शंकराचे उदाहरण दिले आहे. हालाहल प्राशन केल्यानंतर त्याचा दाह, चंद्राची शीतलता, सर्पांचा गारवा किंवा कैलासावरील हिमाचा थंडावा कशानेच कमी झाले नाही, पण रामनामाने दाह शांत झाला. ते आदर्श डोळ्यासमोर ठेवल्यास आपल्यालाही नामाची महती कळेल. म्हणून सकाळपासूनच नाम घ्या असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.